वैकुंठ चतुर्दशी हा दिवस भगवान श्री विष्णू आणि भगवान शंकर यांच्या भक्तांसाठी अतिशय मंगल आणि दिव्य दिवस मानला जातो. आजचा दिवस केवळ पूजा किंवा व्रत यापुरता मर्यादित नाही, तर या दिवशी घडते एक महान घटना जी संपूर्ण सृष्टीला एकतेचा संदेश देते, ती म्हणजे हरिहर भेट. चला तर मग जाणून घेऊया या पवित्र दिवसाचं महत्त्व आणि हरिहर भेट म्हणजे नेमकं काय. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशी म्हणजे वैकुंठ चतुर्दशी. या दिवशी देवालयामध्ये आणि घराघरात दोन्ही देवतांची एकत्र पूजा केली जाते. हेच या दिवसाचं वैशिष्ट्य आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांचं एकत्र पूजन करणं म्हणजे भक्तीच्या दोन्ही मार्गाचा संगम असा मानला जातो. एकदा भगवान विष्णू वैकुंठात ध्यानस्थ होते, त्यावेळी एक दिव्य आवाज आला, हे विष्णू, कार्तिक शुक्ल चतुर्दशीला जर तू भगवान शंकराची आराधना केलीस तर तुला अमोघ फल प्राप्त होईल. हा संदेश ऐकून भगवान विष्णूंनी भगवान शंकराची आराधना करण्यास ठरवलं. त्यांनी एक हजार सुवर्ण कमळे तयार करून भगवान शंकराला अर्पण करण्याची तयारी केली. त्या दिवशी भगवान शंकराचं भव्य पूजन सुरू झालं आणि भगवान विष्णूंनी प्रत्येक सुवर्ण कमळ अर्पण केलं. पण जेव्हा त्यांनी मोजलं तेव्हा एक कमळ कमी असल्याचं दिसलं. त्यांनी क्षणभर विचार केला आणि म्हणाले, माझं एक नाव आहे कमळनयन. माझे डोळे कमळासारखे आहेत, तर मग माझा एक डोळा कमळ म्हणून अर्पण करतो. भगवान विष्णूंनी आपला डोळा अर्पण करायला घेतला. ते पाहून भगवान शंकर अतिशय प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे विष्णू, तुझ्या भक्तीने मी अत्यंत समाधानी झालो आहे. आता या दिवसापासून जो भक्त दोघांची एकत्र पूजा करेल त्याला वैकुंठ म्हणजेच मोक्ष प्राप्त होईल. त्यावेळी भगवान विष्णू वैकुंठातून निघाले आणि थेट कैलासावर गेले. त्यांनी भगवान शंकराला सुवर्ण कमळ अर्पण केलं. त्यावर भगवान शंकरांनीही वैकुंठात जाऊन भगवान विष्णूला बेलपत्र अर्पण केलं आणि त्या क्षणी घडली ती दिव्य हरिहर भेट. हरिहर भेट म्हणजे नेमकं काय, तर हरी म्हणजे भगवान विष्णू आणि हर म्हणजे भगवान शंकर. दोघांची भेट म्हणजे देवत्वाचं आणि भक्तीचं एकत्र येणं. याचा अर्थ असा नाही की दोन देव एकत्र आले तर काही खूप मोठी जादू झाली. तर या भेटीचा खरा अर्थ असा आहे की भक्तीमध्ये कोण मोठा कोण लहान नाही. विष्णू आणि शंकर दोघेही एकाच परमात्म्याचे दोन रूप आहेत. एक पालन करतो आणि दुसरा संहार. पण दोघांचं उद्दिष्ट आहे धर्माचं रक्षण आणि भक्ताचा उद्धार करणे. या दिवशी श्रीहरी विष्णू भगवान शंकरांना कमळ अर्पण करतात आणि शंकर भगवान विष्णूला बेलपत्र अर्पण करतात. याचा अर्थ असा की प्रेम आणि भक्ती दोन्ही दिशेने समान असतात.
भक्ती म्हणजे अहंकार सोडून एकमेकांना मान देणं हीच हीच खरी हरिहर भेट आहे. हा दिवस म्हणजे एकतेचा दिवस, दोन देवांच्या भक्तींचा संगम आणि मानवाला शिकवण देणारा दिवस की जिथे प्रेम आणि श्रद्धा आहे तिथे देव आपोआप प्रकट होतात. भक्त या दिवशी दोन्ही देवांच्या नावाने जप करतात. ओम नमः शिवाय, ओम ओम नमो नारायणाय नमः. दोन्ही मंत्राचं स्मरण केल्याने मन आणि आत्मा पवित्र होतो. संध्याकाळी दीपदान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. मंदिरात, नदीकाठी किंवा घराच्या अंगणात दिवे लावले जातात. या दिवशी जो दिवा लावतो त्याच्या जीवनात अंधार नाहीसा होतो आणि त्याच्या घरात लक्ष्मी वास करते. या दिवशी उपवास करणं फारच शुभ फारच शुभ असतं. काही भक्त पूर्ण दिवस निर्जळी उपवास ठेवतात तर काही फळाहार करतात. संध्याकाळी आरतीनंतर प्रसाद घेऊन उपवास संपवतात. या दिवसाचं विशेष महत्व म्हणजे या दिवशी केलेली पूजा, उपवास, दान आणि जप अत्यंत फलदायी असतात. जो भक्त या दिवशी श्रद्धेने हरिहर भेटीचा उत्सव साजरा करतो त्याचं आयुष्य सुख, शांती, समृद्धीने भरतं आणि मृत्यूनंतर त्याला वैकुंठ म्हणजेच मोक्ष प्राप्त होतो. शास्त्रानुसार या दिवशी वैकुंठाचे दरवाजे उघडलेले असतात, म्हणून या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य थेट देवापर्यंत पोहोचतं. म्हणूनच या दिवशी वैकुंठ चतुर्दशी म्हटलं जातं. अनेक ठिकाणी या दिवशी भव्य सोहळे होतात. वाराणसी, पंढरपूर, नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि रुद्रेश्वर येथे हजारो भक्तांची गर्दी असते. या ठिकाणी दोन्ही देवांच्या मूर्ती एकत्र आणून हरिहर भेट चे प्रतीक दाखवतात. त्यावेळी भजन, कीर्तन आणि दीप आणि दीपमाळा सजवल्या जातात आणि वातावरणात दिव्यता पसरते. या दिवसाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे दान आणि सेवा करण्याचं पर्व आहे. गरिबांना अन्नदान करावं, पक्ष्यांना पाणी द्यावं आणि अन्न द्यावं. गाईला अन्न देणं किंवा तिला पहिली पोळी अर्पण करणं याचं खूप पुण्य मिळते. या दिवसाचं महत्व म्हणजे भक्तीमध्ये भेदभाव नाही, देवांमध्ये मतभेद नाही. जिथे श्रद्धा आहे तिथे प्रेम आहे, तिथे देव आपोआप भेटतात. हीच खरी आहे हरिहर भेट. म्हणून वैकुंठ चतुर्दशीच्या या पवित्र दिवशी आपण आपल्या मनातील अहंकार, द्वेष, मत्सर हे सगळं सोडून दूर करून प्रेम, शांतता आणि भक्तीने आपलं मन भरावं. दोन्ही देवतांना नम्रतेने वंदन करावं आणि प्रार्थना करावी की हे विष्णू, हे शंकर, आमच्यावर कृपा करा, आमच्या आयुष्यात सुख, शांती, ज्ञानाचा ज्ञानाचा प्रकाश आणा. या रात्री म्हणजेच वैकुंठाचे दरवाजे उघडण्याची रात्र. या दिवशी जो दीप लावतो, जो नाम जो नामस्मरण करतो, जो सत्यहृदयाने जो सत्यहृदयाने प्रार्थना करतो त्याचं आयुष्य बदलतं, कारण त्या भक्ताच्या अंतःकरणात देव स्वतः प्रकट होतात. चला तर आपण सर्वजण या पवित्र वैकुंठ चतुर्दशीच्या निमित्ताने भगवान विष्णू आणि भगवान शंकर या दोघांची संयुक्त पूजा करूया. या दिवशी केलेली हरिहर भेट आपल्या जीवनात एकतेचा, प्रेमाचा आणि भक्तीचा संदेश घेऊन येतो. हर हर महादेव. जय श्री हरी, जय श्री हरिहर भेट.